वारीत सुख शांती समाधान याची अनुभूती येते, असं प्रतिपादन विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी केलं.
साधन संपुष्टमय होऊन परमार्थ कराल तर तो हृदयात रुजून फलद्रूप होतो. वारी ही अवस्था आहे. माध्यान्हकाळी सर्व तीर्थ चंद्रभागेत येतात. केवळ चंद्रभागा डोळ्यांनी पाहिली तरी मोक्ष मिळतो. जगातील सर्व सुख शांती समाधान इथंच मिळते. नुसता मंदिराचा कळस पाहिला तरी जीवनाची धन्यता होते. म्हणून पंढरीची वारी, पालखी आणि सद्गुरू सोबत करा, असं आवाहन सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी केलंय. पंढरी दशमीनिमित्त औसेकर महाराज फडावर 30,000 वारकरी समुदायांच्या उपस्थितीत आयोजित कीर्तनात महाराज बोलत होते. पंढरीची वारी ही एक जन्माचं नाही तर जन्मोजन्माची पुण्याई असेल तरच घडते. वारी ही जीवन जगायला शिकवते. नुसतं चालणं फिरणं वेगळं, वारी करणं वेगळं आणि आपल्या सद्गुरूंसमवेत नामस्मरण आणि संतांचा जयघोष करत पंढरी चालत येणं हे भाग्याचं आहे, हे लक्षात घ्या, असं ते म्हणाले. आळंदी पंढरपूर असो अथवा औसा पंढरपूर असो, जगात अशी वारी सापडणार नाही. तुका पंढरीस गेला पुन्हा जन्मा नाही आला, असं जीवन जगायला मुक्ती देणारी ही माघवारी आहे. ती वारी नित्यनेमानं करा, असं आवाहनही त्यांनी केलं.
ही जी वारकरी मंडळी चालतात, हे चालणाऱ्या वारकरी मंडळीला डोळ्यानं पाहायला सुद्धा पुण्य लागतं. देवाईची राजा चरणीची